सर सुखाची भाग 29. आतापर्यंत आपण पाहिलं, आनंदरावांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं. शोभाताईंनी कंपनीची, घरातली सगळी परिस्थिती मल्हारला समजावून सांगितली होती. सुभाषराव आनंदरावांचे पर्सनल सेक्रेटरी एका मीटिंगबद्दल मल्हारला सांगतात. आता पुढं. मल्हार, आज मीटिंग आहे, लक्षात आहे ना? सुभाषराव सकाळीच हॉस्पिटलमध्ये पोहोचले. हो काका, आपण अगदी वेळेच्या आधी पोहोचू, मल्हार म्हणाला. थोड्या वेळात दोघं मीटिंगसाठी निघाले. जाताना सुभाषरावांनी आपला ब्लेझर काढून मल्हारला दिला. हे कशाला काका? मल्हारनं विचारलं. थोडं इम्प्रेशन पडेल म्हणून, सुभाषराव म्हणाले. असू द्या, सध्या आपण आहोत तीच परिस्थिती आहे ना, मग ती लपवायची कशाला? आणि तसंही ज्याला आपल्यावर विश्वास ठेवायचा आहे तो तसाच ठेवेल की, मल्हार म्हणाला. मल्हार सुभाषरावांसोबत मीटिंगला गेला. मीटिंग शहरातल्या मोठ्या हॉटेलमध्ये होती. सुभाष काका, एवढ्या मोठ्या हॉटेलमध्ये का ठेवली मीटिंग? आधीच आपल्याकडं पैशाची चणचण, त्यात अजून या हॉटेलच्या बिलाची भर कशाला? मल्हार सुभाषरावांच्या कानात हळूच बोलला. छान प्रगती आहे. पहिली पायरी तर कळली तुला. पैसा कुठं वाचवता येऊ शकतो हे कळलं की कुठं कमवता येऊ शकतो ह्याचं गणित चटकनच लक्षात येतं, सुभाषराव मिश्किल हसत म्हणाले. काका, काय बोलताय तुम्ही, मला काही कळालं नाही. चुकलं का काही माझं? मल्हार म्हणाला. काळजी करू नको, अजून दोघे जणच येणार आहेत मीटिंगला. लंचचे पैसे मीच देणार आहे, सुभाषराव म्हणाले. तुम्ही कशाला देताय काका, मी मॅनेज करतो, मल्हार म्हणाला. साहेबांचे अनंत उपकार आहेत माझ्यावर. तुला एकदा सर्व जबाबदारी सोपवली की मग मी मोकळा होईल. तोपर्यंत त्यांच्या उपकारांची परतफेड करायला मिळते तर करू दे, सुभाषराव बोलत होते. तितक्यात इन्व्हेस्टर आले. सुभाषरावांनी मल्हार आणि त्यांची ओळख करून दिली. सुभाषरावांच्या अपेक्षेपेक्षा मल्हारने त्यांना बऱ्यापैकी उत्तरं दिली. एक सकारात्मक दृष्टिकोन समोर ठेवून मीटिंग संपली. इन्व्हेस्टर अजून काही वेळ मल्हारला द्यायला तयार झाले होते. सुभाषरावांच्या चेहऱ्यावर त्याचं समाधान दिसत होतं.
मल्हार, बरोबर बोलायचे साहेब. तुझ्यात ती क्षमता आहे. बाळाचे पाय पाळण्यात दिसतात तसं त्यांनी ते कधीचच हेरलं होतं. ही मीटिंग आपल्यासाठी खूप महत्त्वाची होती आणि तू ती अगदी योग्य हँडल केलीस. जेवढा वेळ आपल्याला मिळाला ना, त्यात आपण बरंच काम करू शकतो. Well done Malhar. सुभाषरावांचं बोलणं ऐकून मल्हारला आश्चर्य वाटलं. एखाद्या लहान मुलासारखं धावत जाऊन त्याला ही गोष्ट आनंदरावांना सांगावीशी वाटली. तो पटकन हॉस्पिटलमध्ये पोहोचला. शोभाताईंना त्यानं मीटिंगचे सगळे अपडेट सांगितले. त्यांच्याही चेहऱ्यावर आनंदाची हलकी लकेर उमटली होती. मल्हार, आत जाऊन तुझ्या पप्पांना ही गोष्ट सांग, शोभाताई म्हणाल्या. पण मम्मी, त्यांना हे कळेल का? मल्हार म्हणाला. कदाचित तुझ्या तोंडून हे ऐकल्यावर त्यांच्या तब्येतीत काही सुधारणा होईल, शोभाताई म्हणाल्या. डॉक्टरांची परवानगी घेऊन मल्हार आत गेला. आनंदराव बेडवर निपचित पडून होते. त्यांच्या नाकातोंडात नळ्या टाकलेल्या होत्या. श्वास घ्यायला व्हेंटिलेटरचा सपोर्ट होता. त्यांना बघून मल्हारला रडू कोसळलं. त्यानं कसंबसं स्वतःला सावरलं. त्यांच्या बेडजवळ खुर्ची घेऊन तो बसला. आनंदरावांचा हात त्यानं हातात पकडला. ह्याआधी कधी त्यांचा हात हातात घेतला होता हे त्यालाही आठवत नव्हतं. पप्पा, आज पहिल्यांदा मीटिंगला गेलो होतो. तुमच्याविषयी लोकांच्या तोंडून ऐकल्यावर कळलं. मी कधीच तुमची किंमत केली नाही. पण आता मी ठरवलंय, तुमचं अर्धवट राहिलेलं काम मी पूर्ण करणार आहे. आपल्या दोन्ही कंपन्या मी सांभाळणार आहे. पहिली कंपनी पुन्हा आधीसारखीच सुरू राहील आणि नवीन कंपनीचं सगळं कर्ज कमी करेल. त्याच्या व्यवसायाचा ग्राफ उंच वाढवेल. ह्या दोनच नाही तर अजून कंपन्या, कारखाने, दुसऱ्या क्षेत्रातही आपल्याच नावाचा झेंडा असेल. तुम्ही पाहिलेलं स्वप्न मी पूर्ण करेल पप्पा. मल्हारला बोलता बोलता रडू कोसळलं. तितक्यात त्याच्या खांद्यावर कुणीतरी हात ठेवला. त्यानं मागं वळून पाहिलं. शोभाताई होत्या. इतक्यात आनंदरावांच्या हातांची हालचाल झाली आणि त्यांनी डोळे उघडले. पप्पा, मी सांभाळेल सगळं, मल्हार त्यांचा हात धरून म्हणाला. आनंदरावांनी होकारार्थी मान हलवली. तितक्यात मॉनिटरवरच्या रेषा अजून जोरजोरात धावायला लागल्या. त्यातून मोठ्यानं बीप बीप असा आवाज येऊ लागला.
मल्हार, तुम्ही प्लीज बाहेर थांबा. डॉक्टर घाईतच तिथं आले. बाजूच्या नर्सला वेगवेगळे इंजेक्शन द्यायला सांगत होते. मल्हार आणि शोभाताई दोघं बाहेर गेले. ICUमध्ये घाईगडबड सुरू झाली. शोभाताई आणि मल्हार दोघंही घाबरून गेले होते. मनातल्या मनात देवाचा धावा करत होते. थोड्या वेळानं डॉक्टर बाहेर आले. तसे मल्हार आणि शोभाताई धावतच त्यांच्याजवळ गेले. डॉक्टर, कसे आहेत पप्पा? मल्हार रडतच होता. I am sorry, आम्ही त्यांना वाचवू शकलो नाही. डॉक्टरांनी खाली मान घातली. ते ऐकून शोभाताई मटकन खाली बसल्या. मल्हारच्या डोळ्यासमोर एकदम अंधार आला. लहानपणापासून आनंदरावांसोबत घालवलेले क्षण एका क्षणात डोळ्यासमोरून झरझर निघून गेले आणि पुन्हा एक काळाकुट्ट अंधार आला. आनंदरावांना जाऊन 3 महिने झाले होते. शोभाताईंना सावरत, आपला पडता व्यवसाय सावरत मल्हार स्वतःच्या पायावर उभा राहायचा प्रयत्न करत होता. आनंदराव गेल्यापासून मात्र तो झपाटल्यासारखा कामाला लागला होता. एरवी बाईक, कारशिवाय अगदी चार पावलं न चालणारा मल्हार आता सिटीबसनं प्रवास करायला शिकला होता. कंपनीवर कर्जाचा बोजा होता. नवीन काम करण्यासाठी मल्हारला पैशाची गरज होतीच. त्यासाठी त्यानं घर, गाड्या सगळं विकलं होतं. मल्हार, अरे तुझ्या पप्पांनी किती हौशीनं हे घर बांधलं होतं. घर विकण्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांवर सह्या करताना शोभाताईंना भरून आलं होतं. मम्मी, अगं केवळ मी आनंदरावांचा मुलगा आहे म्हणून कंपनीतले बरेच लोक आपल्या मदतीला आहेत. तूच सांग, त्यांना पगार द्यायचा नाही का? पूर्ण पगार देणं सध्या आपल्याला शक्य नाही, पण निदान त्यांना काही तर देणं लागतो ना आपण. मी तुला प्रॉमिस करतो, हे घर मी तुला लवकरच परत मिळवून देईल, मल्हार म्हणाला. शोभाताईंनी त्याच्या डोक्यावरून हात फिरवला. इतके दिवस एखाद्या राजपुत्राप्रमाणे आयुष्य जगलेल्या मल्हारची आता खरी फरफट सुरू झाली होती. गौरी, नीट उभी राहा ना, बस येईल बघ इतक्यात. माझा हात बिलकुल सोडायचा नाही. एक दिवस मल्हार एका बसस्टॉपवर उभा होता. त्याच्या शेजारी उभी असलेली बाई आपल्या 6 वर्षाच्या लेकीला बोलत होती. त्या बाईनं गौरीचं नाव घेताच मल्हारला एकदम गौरीची आठवण आली. परिस्थिती माणसाला कुठं घेऊन येते. इतके दिवस तुझ्या आठवणींना मनाच्या कोपऱ्यात कुठंतरी दडवून ठेवलं होतं. आज मात्र त्या आठवणी पुन्हा जाग्या झाल्यात. गौरीचं नाव ऐकताच मल्हारच्या डोक्यात गौरीचे विचार सुरू झाले.
कुठं असेल गौरी? काय करत असेल? इतके दिवस झाले मी तिला एक साधा फोनही केला नाही. एक एक घटनाच अशा घडत गेल्या की गौरीबद्दल विचार करायलाही वेळ मिळाला नाही. काय करावं? तिच्या घरी फोन लावून बघू का? की नको, तिच्या आईवडिलांना आवडलं नाही तर? मग काय करू? सुयशला विचारतो. पण त्या दिवशी मी सुयशलाही नको तितकं बोललो. तो तरी माझा फोन उचलेल का? प्राचीला फोन करून बघतो. येस, आता दुपारी ऑफिसमधला लंच टाईम होईल तेव्हा प्राचीला फोन करतो. गौरीबद्दल कळेलही आणि मग नंतर गौरीला फोन करतो. मल्हारच्या मनात गौरीचे विचार आले आणि कितीतरी दिवसांनी त्याच्या चेहऱ्यावर आनंदाची लकेर उमटली. पुढची बस पकडून तो ऑफिसमध्ये गेला. लंच टाईममध्ये त्यानं प्राचीला फोन लावला. मल्हार, अरे कुठं होतास इतके दिवस? किती उशीर केलास मल्हार? गौरीचं लग्न झालंही, प्राची म्हणाली. प्राचीचं बोलणं ऐकून मल्हार मात्र स्तब्ध झाला. त्याला पुढं काहीच बोलवेना. प्राचीनं फोन ठेवून दिला. नशीब म्हणतात ते हेच असतं का? पप्पा म्हणायचे काम कर, गौरी म्हणायची स्वतःच्या पायावर उभं राहा, आणि मी मात्र दोघांचंही ऐकलं नाही. त्याचा परिणाम काय तर दोघंही माझ्यासोबत नाही. मी दोघांचंही ऐकलं असतं तर कदाचित आज परिस्थिती वेगळी असती. मल्हारच्या डोक्यात विचारांचं वादळ उठलं होतं. गौरीचं लग्न झालं हे ऐकून मल्हार पुरता खचून गेला होता. बस, ठरलं आता. पप्पा नाहीत, गौरीची साथ नाही, आयुष्यात संगीत नाही, म्हणजे मल्हारचं मनच नाही. आता बस जगायचं यंत्र बनून. आता खूप पैसा कमवायचा की काहीही विकत घेता आलं पाहिजे. ज्याच्या त्याच्या तोंडावर फक्त एकच नाव असलं पाहिजे, MD group of industries. मल्हारनं स्वतःला कामात झोकून दिलं. दिवस रात्र वेळ काळ ह्याचं त्याला काहीच भान राहिलं नव्हतं. मल्हार यशाची एक एक पायरी चढत होता. त्याचा हा प्रवास सोपा नव्हताच, पण मल्हारला आता अवघड वाटा चोखंदळायला आवडू लागल्या होत्या. हळूहळू करत त्यानं स्वतःचा पाय व्यवसायात टाकला आणि स्वतःचे पाय घट्ट रोवून मल्हार टॉपच्या बिझनेसमॅनपैकी एक झाला होता. मल्हार त्याचा भूतकाळ सांगत होता. गौरीच्या डोळ्यात पाणी जमा झालं होतं. इतके वर्ष मला शोधायचा प्रयत्नही केला नाहीस? गौरीचा आवाज कातर झाला होता.
खरं सांगू, मी नाही शोधलं तुला, कारण तू होतीस माझ्यासोबतच, माझ्या मनात. मल्हारचाही कंठ दाटून आला होता. लग्न? गौरी पुढं बोलत होती. मल्हारनं तिला थांबवलं. हृदयातल्या काही जागा कुणालाच देता येत नसतात. मी लग्न केलं नाहीये, मल्हार म्हणाला. गौरीला मात्र या सगळ्यात आपण दोषी आहोत असं वाटायला लागलं. तिच्या डोळ्यात पाणी जमा झालं होतं. मल्हारसोबत काहीच न बोलता गौरी तिथून उठून निघून गेली. काय होईल पुढे पाहूया पुढच्या भागात. तोपर्यंत आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.